धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष म्हणजेच पक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालते. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी, आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध पक्ष केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या काळात पितर किंवा पूर्वज पृथ्वीवर वास करतात. यावेळी तृप्त किंवा अतृप्त अशा सर्व पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान, पक्ष केली जातात. यामुळे पितरांचा आत्मा शांत होतो आणि आपल्याला चांगले आशीर्वाद देऊन जातात. या काळात पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवता येतो. या काळात केलेल्या काही उपायांमुळे पितृदोष दूर होतो आणि ते पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय आहेत ते आपण पाहूयात. नमस्कार, मी प्राची, Prachinavodaya या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. यंदा 18 सप्टेंबर पासून पितृपक्ष सुरू होत आहे. ते 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष संपणार आहे. या दरम्यान तिथी पाहून आपल्या पूर्वजांचं श्राद्ध घातलं जातं. पितृदोष दूर करण्यासाठी आपण काही उपाय पाहूयात. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून तुम्हाला ते पितृदोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळवून देतं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या नावे रोजच तर्पण करावे. रोज शक्य नाही झाल्यास निदान पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन घालावे. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. त्यामुळे पितर प्रसन्न होतात. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी पुढील मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. ओम देवताभ्य पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः.
दररोज पितृकवच पठण करावे. असे केल्याने पितृदोष जाऊन पितरांना शांती मिळते. वड, पिंपळ या झाडांना विशेष धार्मिक महत्त्व आहे. पितृपक्षात या झाडांना विशेषतः पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिश्रित पाणी घालावे. गरिबांना आपल्या कुवतीनुसार अन्नदान, वस्त्रदान करावे. पितृपक्षात 15 दिवस दररोज कावळ्याला भात खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या दारात येणाऱ्या प्राणीमात्रांना देखील अन्न खाऊ घालायचे आहे. कुत्रा, गाय यांना पोळी घालायची आहे. त्याचप्रमाणे पक्ष्यांना धान्य घालायचे आहे. या सर्व उपायांसोबतच आपल्या इष्टदेवाची, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेची नित्यनियमाने पूजा केल्याने देखील पितृदोष कमी होण्यास मदत तर होतेच, शिवाय आपल्या कुलदेवतेचा कृपाशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. रामायण, महाभारत या पवित्र ग्रंथांमध्ये देखील श्राद्धाचे महत्त्व व उल्लेख आहेत. त्यामुळे हे सर्व उपाय पितृदोष व त्यापासून होणारे त्रास, पीडा कमी करण्यास मदत करतात. पण पितृदोष जाण्यासाठी व पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी, पितरांच्या आत्मा शांत करण्यासाठी त्यांच्या मृततिथीला किंवा सर्वपित्री अमावस्येला त्यांचे विधिवत श्राद्ध करणे अत्यंत गरजेचे आहे. आयु, पुत्र, कीर्ती, धनधान्य, सुखसमृद्धी, समाधान, निरोगी आयुष्य व कुटुंबामध्ये शांती कायम व स्थिर ठेवण्यासाठी सर्वांनी आपल्या पितरांचे, पूर्वजांचे विधिवत व शास्त्रोक्त पद्धतीने श्राद्ध केले पाहिजे आणि त्याचे महत्त्व आपल्या पुढच्या पिढीला समजावून सांगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.